विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताण घेऊ नये तसंच ताणतणावाचं व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मार्गदर्शन असलेला परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं सकाळी अकरा वाजता होणार आहे. या संवादात्मक कार्यक्रमात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी पंतप्रधान संवाद साधणार आहेत. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाचा हा आठवा भाग असून पाच कोटींपेक्षा जास्त सहभागांद्वारे या कार्यक्रमाला जनचळवळीचं स्वरूप दर्शवलं आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या राज्य मंडळ, सरकारी शाळा, केंद्रीय विद्यालय, सैनिकी शाळा, एकलव्य आदर्श निवासी शाळा, नवोदय विद्यालयांमधल्या एकूण छत्तीस विद्यार्थ्यांची पंतप्रधान थेट संवाद साधण्यासाठी त्यांची निवड केली आहे. यंदाच्या परीक्षा पे चर्चामध्ये सात प्रेरणादायी सत्र होणार आहेत. विद्यार्थ्यांना विविध पैलूंवर मार्गदर्शन करण्यासाठी सात क्षेत्रातले मान्यवर सहभागी होतील. क्रीडा आणि शिस्त या सत्रात एम सी मेरीकोम, अवनी लेखरा आणि सुहास यथिराज हे विद्यार्थ्यांसोबत ध्येय उद्दिष्ट निश्चित करणं, संयम आणि शिस्तीच्या माध्यमातून तणावाचं व्यवस्थापन करणं या विषयावर चर्चा करतील. मानसिक आरोग्य या सत्रात अभिनेत्री दीपिका पदुकोण या विद्यार्थ्यांना आत्मअभिव्यक्तीचं तसंच मानसिक आरोग्याचं महत्त्व विशद करतील. पोषण सत्रात आहारतज्ज्ञ सोनाली सभरवाल, रुजुता दिवेकर आणि रेवंत हिमंतसिंगका आरोग्यदायी आहाराच्या सवयी, झोप आणि एकंदरीतच आरोग्याचं महत्त्व अधोरेखित करतील. तंत्रज्ञान आणि अर्थविषयक सत्रामध्ये तंत्रज्ञान तज्ज्ञ गौरव चौधरी आणि राधिका गुप्ता हे दोघं जण तंत्रज्ञाना शिकण्यासाठीचं साधन म्हणून वापर आणि आर्थिक साक्षरतेवर मार्गदर्शन करतील. सर्जनशीलता आणि सकारात्मकता या सत्रात अभिनेता विक्रांत मेस्सी आणि भूमी पेडणेकर आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठी तसंच नकारात्मक विचारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रेरित करतील. मनावर नियंत्रण आणि मानसिक शांती या सत्राच्या माध्यमातून सद्गुरू एकाग्रता आणि मानसिक पातळीवरील स्पष्टतेसाठी व्यावहारिक तंत्रांविषयी माहिती देणार आहेत.